नाही कुणाच्या बापाचं. कोण म्हणतो देत नाही? गौरव पाठीमागे. म्हणतो देत नाही. सगळेजण समोर समोर या जरा, मोकळं मोकळं थांबा, म्हणजे गर्दी करू नका. C I T U जिंदाबाद, C I T U जिंदाबाद. कामगार एकता जिंदाबाद. किमान वेतन आमच्या हक्काचं, नाही कुणाच्या बापाचं. पेन्शन आमच्या हक्काची, नाही कुणाच्या बापाची. अरे कोण म्हणतो देत नाही? घेतल्याशिवाय राहत नाही. अरे कोण म्हणतो देत नाही? घेतल्याशिवाय राहत नाही. C I T U जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद. अंगणवाडी कर्मचारी संघटना जिंदाबाद.
सरकारचं करायचं काय? आमच्या मागण्या मान्य करा. आमच्या मागण्या मान्य करा. पेन्शन आमच्या हक्काचं. लाल बावट्याचा, लाल बावट्याचा, मानधन आमच्या हक्काचं, मानधन आमच्या हक्काचं. वीस हजार मानधन मदतनीसला झालाच पाहिजे. संप काळातला पगार निघलाच पाहिजे. ज्या आमच्या तीन बहिणी मेल्या त्याला मोबदला मेला भेटला भेटलाच पाहिजे. पळून जाणाऱ्या सरकारला शंभर कोटी, ज्या बहिणी मेल्या त्याला एक एक कोटी भेटलेच पाहिजे. पळून जाणाऱ्याला शंभर. आमच्या मागण्या मान्य करून लवकर अंगणवाड्या चालू करा, नाहीतर खुर्च्या खाली करा. सहा महिने का लागत नाही, आम्ही अंगणवाड्या उघडणार नाही. जिने अंगणवाडी उघडली तिथं मोर्चा घेऊन गेलाच पाहिजे.
झंडे तो वही रहते होंगे, हर टाइम खर्चा अलग होता नहीं है.
आता तुमचं नाव सांगा आणि तुम्ही ते कशाचा मोर्चा काढलेला आहे, तुमच्या मागण्या काय आहे?
माझं कांता अण्णासाहेब मिटकरी, मंठा, राहणार मंठ्याची अंगणवाडी कार्यकर्ती आहे आणि आम्ही मोर्चा काढला आहे पगारवाढपासून. चार तारखेपासून आम्ही डिसेंबरच्या चार तारखेपासून आम्ही संपावर येतं. आतापर्यंत सरकारनं आमची दखल घेतली नाही. आम्हाला कोणी विचारपूस बी करीना, पगार बी वाढवीना. आमच्या महिला याकूळ होऊन एका जागेवर पडल्या. आता रोजचे रोज मोर्चे चालले, तर आंदोलन चालले. आम्हाला वरून दबाव यायला लागला, काढून टाकू, अमकं करू, फलानं करू. आम्हाला आमची पगार वाढ करा, मेडिकल रजा पाहिजे, आम्हाला ग्रॅज्युएटी लागू पाहिजे, पेन्शनचा मुद्दा पाहिजे, पेन्शन दिली पाहिजे सव्वीस हजार कार्यकर्तीला आणि वीस हजार रुपये मदतनीसला. जे आर निघल्याशिवाय आम्ही संप मागे घेणार नाही. एकही कार्यकर्ती अंगणवाडीवर जाणार नाही. अंगण
सुपरवायझर
सुपरवायझर आम्हाला सी डी पी ओ आणि सुपरवायझर दबाव आणती, मॅसेजवर मॅसेज टाकती. एकच सुपरवायझर नाहीत, पंचवीस सुपरवायझर येतात आणि पंचवीस जिल्ह्यात जिल्ह्यामध्ये पन्नास सी डी पी ओ येतं. वरून डिप्टी सी ओचा दबाव यायला लागला. आमच्यावर कोणी दबाव आणू नये. आम्हाला पगार वाढल्याशिवाय संप मागं घेणार नाही. कांता मिटकरी, मंठा.
पासून आमचा संप सुरू आहे आणि माझ्या एक लाख दोन लाख बहिणी रस्त्यावर उतरलेल्या आहे. आम्ही उपाशी तापाशी मरू राहिलेलो आहे. आमची कोणतीच सरकार दखल घेईना. शासनाला सांगा, कार्यकर्तीला सव्वीस हजार, मदतनीसला वीस हजार रुपये पगार झाला पाहिजे. आम्हाला ग्रॅज्युएटी लागू झाली पाहिजे, आम्हाला पेन्शन लागू झाली पाहिजे, जेणेकरून पुढं आमच्या आमच्या जीवनामरणाचा प्रश्न आहे. कितीक महिला रिटायर झाल्या, त्या वाटेवर भीक मागत आहे, त्यांचे मुलं बाळं सांभाळीत नाही. याच्याकरता आम्हाला शिंदे सरकारला सांगायचं आहे, आम्हाला पेन्शन लागू करा आणि ग्रॅज्युएटी लागू करा. जगण्यासाठी सव्वीस हजार रुपये द्या, मदतनीसला वीस हजार रुपये द्या. उन्हाळ्याची सुट्टी महिनाभर आम्हाला दिली पाहिजे. आणि जोपर्यंत आम्हाला सव्वीस हजार आणि वीस हजार ग्रॅज्युएटी लागू होत नाही तोपर्यंत संप चालूच राहील. या काळात आमच्या तीन बहिणी मृत पडलेल्या आहे, त्यांना एक एक कोटीचा मोबदला द्या त्यांच्या मुलाबाळांना. आणि आमचा जोपर्यंत प्रश्न मिटत नाही तोपर्यंत आता लाखोच्या संख्येने आम्ही रोडवर उतरलेलो आहे. आज आम्ही शांततेने मोर्चा करीत आहे, उद्या जाळपोळ सुद्धा आम्ही करायला भेटणार नाही आहे. आम्ही भारतची नारी आहे, फुल नाही चिंगारी आहे. एकदा पेटलं तर आम्ही पेटून उठू, सगळ्या मशाली पेटून टाकू. तर आमच्या सरकारनं गांभीर्याने विचार करा, एक ते दोन दिवसात आम्हाला लगेच निर्णय द्या. जोपर्यंत निर्णय देत नाही तोपर्यंत आम्ही संप मागं घेत नाही. आमची जर का कोणी कुलूप तोडली, अंगणवाडी उघडली, आम्ही त्यांच्यावर गुन्हे दाखल करू. आमचं जर काही बीपी शुगर ना आमच्या महिलावर प्रेशर आणू नका. आणि जर काही आमची महिला एखादी दगवली तर आम्ही मनुष्यवधाचा गुन्हा याच्यावर टाकू. यायला लवकरात लवकर आम्हाला आम्हाला मान्य द्या. साजेदा सय्यद बुरान, अंगणवाडी कार्यकर्ती, अकोला, निकळक, तालुका बदनापूर, जिल्हा जालना.
ओके.